महाराष्ट्रात आज कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या दरम्यान कोकणात जोरदार पावसाची शक्यता असून पाठोपाठ मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पुणे हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर आज दिवसभरामध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज 21 जुलै रोजी महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहेच, पण उद्याही 22 जुलै रोजी पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. घाट विभागात जोरदार पाऊस तर कोकणात सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. आज आपण महाराष्ट्रातील विभागनिहाय हवामान अंदाज जाणून घेऊया. कोकणामध्ये आज बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उद्या 22 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी कोकणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या दरम्यान किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये 21 जुलै रोजी म्हणजेच आज काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. 22 जुलै रोजी म्हणजेच उद्या काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आणि तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाड्यात 21 जुलै रोजी काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तसेच विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 22 जुलै रोजी मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात 21 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची आणि तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होऊ शकतो असं पुणे वेधशाळेनं म्हटलं आहे. 22 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाटही काही ठिकाणी होण्याची शक्यता विदर्भात पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. पुण्यात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता व अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या म्हणजेच 22 जुलै रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता तसेच अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तसेच घाट विभागातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता या काळात आहे.